आरोग्यम धनसंपदा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. Mi teju तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज आहे Deep poojan आणि आणि अमावस्या प्रारंभ देखील. तर मी ना दुपारी मस्त असे माझ्या घरातले जेवढे काही दिवे होते, पणत्या होत्या, त्या स्वच्छ करून घेतल्यात आणि माझ्या देवघरातली जी भांडी होती ना तीसुद्धा मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलीत. म्हणजे कसं संध्याकाळपर्यंत ती व्यवस्थित सुकतील आणि मला पूजा करायला मिळेल. तर आहे ना सगळ्यात आधी मी Rangoli काढून घेणार आहे. मग Rangoli काढता काढता आहे ना थोडक्यात आपण दीप अमावस्या का साजरी केली जाते हे बघूयात. तर आता श्रावण महिना सुरू होणार आहे. असं म्हणतात श्रावण महिन्याचा दिवस छोटा असतो आणि रात्रही मोठी असते. पूर्वीच्या काळात आहे ना विजेची सोय उपलब्ध नव्हती, तेव्हा लोक प्रकाशासाठी आहे ना दिव्यांचाच उपयोग करायचे. म्हणून या दिवशी घरातले सर्व दिवे बाहेर काढून स्वच्छ धुवून त्यांना उजळून त्यांची पूजा करायची असते. दिवे हे अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे प्रतीक आहेत, तसेच अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचे देखील ते प्रतीक आहेत. म्हणूनच आहे ना जरी आता आपल्याकडे सर्व सुखसोयी उपलब्ध असल्या ना तरीसुद्धा या दिवशी दिव्यांची पूजाही आपल्याला करायचीच आहे, म्हणजेच Deep poojan हे करायचंच आहे. आजच्या दिवसाला गटारी किंवा गतहरी असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुमच्याशी गप्पा मारता मारता माझी रांगोळीसुद्धा काढून झाली. मला आहे ना Rangoli काढायची प्रचंड आवड आहे, त्याच्यामुळे मला जेव्हा जेव्हा संधी मिळेल ना तेव्हा मी Rangoli काढतच असते. तुम्हाला Rangoli कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर Rangoli वगैरे काढून झाल्यानंतर आहे ना एका पाटावर किंवा चौरंगावर मस्त असं लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर मी सर्व जे माझे दिवे, पणत्या ज्या काही मी घासून वगैरे ठेवलेल्या आहेत ना त्यांच्यामध्ये तेल घालून ठेवणार आहे, म्हणजे मला नंतर पूजा करायला बरं पडेल.
आता आपल्याकडे जितके दिवे असतील ना तितके अशी तांदळांची आरास करायची आहे. म्हणजे डायरेक्ट दिवा आपल्याला पाटावर ठेवायचा नाही आहे, तर अशा प्रकारे खाली अक्षदा ठेवायच्या आहेत आणि अक्षदासुद्धा नुसत्याच ठेवायच्या नाही आहेत. अक्षदा ठेवल्यानंतर त्यांनासुद्धा हळद कुंकू वाहायचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत तर असेलच की कुठलीही पूजा करताना अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करायचं असतं आणि आज तर दिव्यांचाच दिवस आहे म्हटल्यावर आज दिव्यांना मान तर दिलाच पाहिजे, म्हणून सगळ्यात आधी मी दिवे उजळवून घेतलेत.
त्यानंतर सगळ्यात आधी म्हणजे कोणतीही पूजा करताना सगळ्यात आधी मान जो असतो तो बाप्पाचा असतो, म्हणून मी छोटीशी अशी गणपतीची मूर्तसुद्धा ठेवलेली आहे. तुमच्याकडे मूर्त नसेल ना तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. आणि सगळ्यात आधी गणपती बाप्पाची पूजा करायची असते, म्हणून सगळ्यात आधी बाप्पाची पूजा केली. आता सर्व जे आपले दिवे आहेत ना एकूण एक, त्यांना हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून फुलं वाहायचं आणि त्यांचीसुद्धा मनोभावे पूजा करायची आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजेड पडतो तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
माझी पूजा झालेली आहे. आता मी नैवेद्याची तयारी करते. नैवेद्याला काहीतरी गोड करावं म्हणून आज मी शिरा बनवायला घेतला आहे. साधा सोपा शिरा, अगदी कोणालाही येतो, म्हणून त्याची रेसिपी डिटेलमध्ये काही सांगत नाही आहे. भरपूर ठिकाणी आहे ना वेगवेगळ्या प्रकारचं नैवेद्य दाखवलं जातं. कोणी पुरणाचं नैवेद्य दाखवतं, कोणी साखरेचं नैवेद्य दाखवतं, तर भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं नैवेद्य दाखवलं जातं. तर माझं असं फिक्स काही नसतं, मला काहीही म्हणजे मी काहीही गोडधोड असं बनवते आणि नैवेद्य ठेवते. तर बघता बघता मऊ लुसलुशीत शिरा माझा तयार झालेला आहे. आता नैवेद्य दाखवून घेते.
शेट कुठ शेट कुठे गेला गाडी लावून?
छत्री नव्हती नेली तुम्ही? छत्री नव्हती नेली?
नेलं ना.
मग कसे काय भिजता तुम्ही एवढं तरी पण?
कुठं छत्री करत बसतोय?
रेनकोट नव्हता नेला? काय आणलंय काय आणलंय? खाऊ आणलंय का मला?
खाऊ खाऊ.
गिफ्ट माझ्यासाठी? माझ्यासाठी काय आहे
कसं आहे?
ते? तुमच्या हिरोईनसाठी आणलंय ते. मस्त आहे मस्त आहे, छानच आहेत. मेटल आहे काय काय? हम्म
हम्म.
बाप्पा आहे बाप्पा, बाप्पा कर, बाप्पा आहे बाप्पा, बाप्पा आहेत बाबू ते खेळणं नाहीये, बाप्पा आहेत बाप्पा. बाप्पा कर, बाप्पा कर, आधी बाप्पा कर.
तो वाट लागला माझं.
हम्म कपाटात ठेवा, नाही तर लावायचं तेव्हा काढ.
चांगली आहे ना?
मस्त आहे, छान.
उद्याच लावू ना. उद्या अमावस्या आहे का?
हम्म हो उद्या अमावस्या आहे. उद्या नका लावू, सोमवारी लावू की सोमवारी. सांडवल खाली पाणी सांडवल बघा तो. जा हातपाय धुवा, नमस्कार करून घ्या. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. खूप छान वाटला आज पूजा वगैरे करून, म्हणजे दिव्यांची पूजा करून. आज जी अमावस्या आहे ना ती साडेतीन वाजता दुपारी सुरू झालेली आहे आणि उद्या म्हणजे रविवारी साडेचार वाजेपर्यंत काहीतरी आहे. त्याच्यामुळे या दोन दिवसात कधीसुद्धा म्हणजे कधी पण पूजा केली तरी चालणार होती, म्हणून मग मी आजच केली. तर ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की व्हिडिओला लाईक करत जा आणि जर नवीन कोण असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा माझ्या चॅनलला. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.